नमस्कार मंडळी, Recipe with Rupali या यूट्यूब चॅनेलमध्ये तुमचे स्वागत आहे. मी आज बनवणार आहे खूप चटपटीत चमचमीत अशी पोटॅटो चिली रेसिपी. खूप सोपी आहे, सर्वांना आवडणारी आहे. एकदा जर तुम्ही बनवली तर पुन्हा पुन्हा बनवून खाल अशी आहे. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. पोटॅटो चिली बनवण्यासाठी या ठिकाणी मी 3 कच्चे बटाटे साल काढून स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. थोडासा कोबी उभा कट करून घेतलेला आहे. एक शिमला मिरची उभे पातळ काप करून घेतलेली आहे. त्यानंतर कांद्याचे काप आहेत. कांद्याचे काप मी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे असे केलेले आहेत. थोडीशी कांद्याची पात, गाजर घेतलेला आहे पातळ काप करून, बारीक चिरलेली कोथिंबीर. सुरुवातीला बटाटे कट करून घ्यायचे आहेत. बटाटे कट करत असताना अगोदर चारी बाजूने असा थोडा भाग काढून टाकायचा आणि हा जो आपण भाग काढून टाकलेला आहे तो तुम्ही भाजीमध्ये वापरू शकता किंवा त्याचे उभे काप करून पुन्हा यामध्येच वापरले तरी सुद्धा चालतील. आता बटाटा कट करून घ्यायचा आणि ज्या पद्धतीने आपण फिंगर चिप्ससाठी बटाट्याचे काप करतो अशा पद्धतीने बटाटा कट करून घ्यायचा आहे. तुमच्याकडे जर मोठा बटाटा असेल तर त्याचे मोठे असे काप छान वाटतात, त्यामुळे तुमच्याकडे मोठा असेल तर मोठा घ्या बटाटा. त्यानंतर हे सर्व बटाट्याचे काप एका बाउलमध्ये काढायचे, त्यामध्ये पाणी ओतायचं आणि स्वच्छ 1 ते 2 वेळा धुवून घ्यायचे, कारण त्याच्यामध्ये स्टार्च भरपूर प्रमाणात असतं. स्टार्च पूर्ण निघून जाण्यासाठी स्वच्छ 1 ते 2 वेळा बटाटा धुवून घ्यायचा आणि पाणी घालून असंच त्यामध्ये 5 मिनिटं ठेवायचं. बाकीचे साहित्य काय लागणार आहे ते पाहूया. 2 चमचे कॉर्नफ्लॉवर, 2 चमचे मैदा, 1 चमचा आलं लसूण पेस्ट, 1 चमचा लाल तिखट, चवीनुसार मीठ, 1 चमचा सोया सॉस, 1 चमचा शेजवान चटणी, 2 चमचे टोमॅटो सॉस. बटाट्याचे काप एका दुसऱ्या बाउलमध्ये काढून घ्यायचे. त्याच्यामध्ये पाणी अजिबात राहिलं नाही पाहिजे, सर्व पाणी निथळून घ्यायचं. त्यानंतर त्यामध्ये 2 चमचे मैदा टाकायचा, 2 चमचे कॉर्नफ्लॉवर टाकायचं, 1 चमचा लाल तिखट. हे सर्व आता हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. जे बटाट्याचे काप आहे त्याला व्यवस्थित सर्व कोट झालं पाहिजे. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे व्यवस्थित सर्व मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं. मीठ यामध्ये थोडंसं टाकायचं, कारण नंतर आपण जी ग्रेव्ही बनवणार आहे त्यामध्ये सुद्धा मीठ असणार आहे. पुन्हा एकदा हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. फक्त हे बटाट्याचे काप एकदम अळणी लागू नयेत म्हणून थोडंसं मीठ यामध्ये टाकायचं.
त्यानंतर गॅसवरती कढई ठेवून त्यामध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवायचं. तेल छान गरम होऊ द्यायचं. तेल छान गरम झालं की त्यामध्ये आता हे आपण कोट केलेलं जे बटाट्याचे काप आहे ते सोडायचे आणि फ्राय करून घ्यायचे. 2 ते 3 मिनिट मध्यम आचेवरती हे फ्राय करून घ्यायचं. सुरुवातीला हे हाफ फ्राय करून घ्यायचं, पूर्णपणे आपल्याला एकदम कुरकुरीत करायचे नाहीत. तुम्ही जेव्हा हॉटेलमध्ये पोटॅटो चिली खायला जाता किंवा फिंगर चिप्स खाता त्यावेळेला काय केलं जातं तर अगोदर हे असे हाफ फ्राय करून ठेवलेले असतात आणि जेव्हा आपण ऑर्डर देतो त्यावेळेला आपल्याला ते पुन्हा फ्राय करून दिले जातात, त्यामुळे एकदम कुरकुरीत राहतात. पहा, अशा प्रकारे 2 ते 3 मिनिट मी फ्राय करून घेतलेले आहेत. आता उरलेले सुद्धा मी सर्व काप आहेत ते फ्राय करून घेते. अशा पद्धतीनं हे पोटॅटो चिली एकदा नक्की ट्राय करून पहा, खरंच सगळ्यांना खूप म्हणजे खूप आवडेल. आता हे एकदा फ्राय करून झालेले थंड होऊ द्यायचे पूर्ण आणि त्यानंतर पुन्हा तेच तेल एकदम कडकडीत गरम करायचं आणि पुन्हा ते हाफ फ्राय करून घेतलेले जे बटाट्याचे काप आहेत ते पुन्हा त्यामध्ये टाकायचे आणि 1 ते 2 मिनिट पुन्हा एकदम हाय फ्लेमवरती एकदम कडकडीत तेलामध्ये तळून घ्यायचे, म्हणजे ते एकदम कुरकुरीत होतात आणि जास्त वेळ कुरकुरीत राहतात. पाहू शकता तुम्ही एकदम कुरकुरीत झालेले आहेत. आता एका पॅनमध्ये 2 चमचे तेल टाकायचं. तेल छान गरम होऊ द्यायचं. तेल छान गरम झालं की त्यामध्ये कट करून घेतलेला कांदा टाकायचा. कांदा थोडासा फ्राय करून घ्यायचा, एक अर्धा ते 1 मिनिट. त्यानंतर यामध्ये कट करून घेतलेलं गाजर टाकायचं, शिमला मिरची, हे सर्व आता एक अर्धा ते 1 मिनिट फ्राय करून घ्यायचं. त्यानंतर कट केलेला कोबी, हे सतत हलवत राहायचं, नाहीतर काय होतं जास्त ओव्हर कुक होतं, जास्त ह्या भाज्या शिजवायच्या नाहीत. त्यामध्ये कांद्याची पात, थोडीशी कोथिंबीर, हे सर्व टाकून आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं. या भाज्या फ्राय करत असताना गॅसची फ्लेम मोठी ठेवायची, म्हणजे भाज्या मऊ पडत नाहीत, थोड्याशा कडकच भाज्या लागतात. त्यानंतर यामध्ये 1 चमचा शेजवान चटणी टाकायची, 1 चमचा सोया सॉस, 1 चमचा आलं लसूण पेस्ट, 2 चमचे टोमॅटो सॉस, 1 चमचा लाल तिखट, चवीनुसार मीठ. हे सर्व मिक्स करून घ्यायचं. मीठ जपून टाकायचं कारण सोया सॉसमध्ये सुद्धा मीठ असतं, त्यामुळं वरून मीठ टाकत असताना थोडंसं टाकायचं. आता यामध्ये जे फ्राय करून घेतलेले बटाट्याचे काप आहेत ते टाकायचे आणि हे सर्व आता मिक्स करून घ्यायचं. बघूनच तोंडाला पाणी सुटलेलं आहे. खरंच खूप म्हणजे खूप टेस्टी लागते हे पोटॅटो चिली. तुम्ही जर एकदा हे पोटॅटो चिली बनवून खाल्ले ना तर सतत पुन्हा पुन्हा बनवाल, एवढे चटपटीत आणि चविष्ट हे पोटॅटो चिली होतात. हे सर्व छान मिक्स करून झालेलं आहे. तयार आहे चटपटीत चमचमीत असे पोटॅटो चिली. रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि अशा चमचमीत चटपटीत रेसिपींसाठी चॅनेलला पटकन सबस्क्राईब करा.